प्रतीक बाळासाहेब लांडगे नावाची व्यक्ती निम्स रुग्णालयात त्यांना मारहाण झाल्याने दाखल झाली होती. रुग्णालयात जाऊन त्यांची तक्रार घेतली पोलिसांनी. त्यांनी सांगितलं की त्यांचा पाच सहा महिन्यापूर्वी एका सोनू वाघ नावाच्या तरुणाशी वाद झाला होता. त्यांचा मोबाईल हरवला. त्यांनी तो सोनू वाघ याच्याकडे विचारणा केली. सोनू वाघ याने हरवलेला मोबाईल देण्याच्या बहाण्याने त्याला गोदावरीच्या काठी नेलं एकांतवासात आणि तिथं त्याचा सहकारी ऋतुराज सोनवणे म्हणून या दोघांनी त्या प्रतीक लांडगेला धारदार शस्त्राने मारहाण केली आणि गंभीर जखमी केले आणि लोकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. दोघाही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि पोलिसांनी म्हणजे न्यायालयाने, माननीय न्यायालयाने त्यांना तीन दिवस पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.